नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर एक अशी गोष्ट आहे, म्हणजे स्टोरी आहे आणि ती काही जणांनी पाहिली असेल व्हिडिओमध्ये किंवा इंटरनेटला वगैरे कदाचित असेल तर वाचली असेल, पण ती मला खूप दिवसांपासून शेअर देखील करायची होती. खूप छान आहे अशी स्टोरी की माणसाचा लोभ किती असतो. तर मी असं एक माकड देखील पाहिलं होतं. माकडांचा स्वभाव कसा असतो बा, आपण एक त्याला जर फळ दिलं तर ते घेणार. म्हणजे समजा एक्झाम्पल आपण केळी पकडूया एक्झाम्पल, तर ते केळी दिली तर तो ते घेणार, दुसरी घेणार, दोन्ही हाताने तोंड फुल करतं. आणि आपण त्याला जर पुढे टाकलं तर पहिलं फेकून देणार आणि दुसरं घेणार. तर तो समाधानी नाही आहे. आणि कदाचितच आपले पूर्वजच म्हटलं जातं कदाचित, तर तो विषय वेगळाच आहे. तर अशा पद्धतीने माणसाची पण वृत्ती आहेच आहे म्हणा. त्यावर खूप सुंदर अशी स्टोरी आहे ती. तर विषय असा आहे की थोडीशी लाईट इकडून आहे ना, हां इकडे नाही ना उजेड येतोय सगळा, त्यामुळे थोडंसं. तर एक माणूस ना, त्याला हे दिसतं, काय म्हणतो आपण, एक पेपर असतो आणि त्या पेपरच्या मध्ये की नाही, आता समजा हे आता हे हनुमान चालीसा मी वाचत होते, जस्ट ती हातातच होती. आणि असा मोठा पेपर असतो आणि त्याच्यामध्ये ना असा ब्लॅक असं कलरचा गोल असतो त्या पेपरवर, आणि तो असं जातो, त्यामुळे एका त्याला सापडतो तो पेपर, असं झेरॉक्स मशीन वगैरे ते त्या आसपास. तर तो आपला असंच ठेवतो आणि सोबत ठेवतो. आणि एक अशी एक असं कप असतात आईस्क्रीमचे वगैरे ना, तर त्याचं ते बॉक्स असतो, त्या बॉक्सवर तो ठेवतो आणि असा उभा राहायला जातो. त्यात त्या ब्ल ब्लॅक कलरचा जो राऊंड असतो त्यातून त्याचा हात जातो खाली, मग त्यातून तो आईस्क्रीम काढतो. असा हात खाली गेल्यानंतर त्याच्या हाताला लागल्यावर तो आईस्क्रीमचा कप काढतो. त्याला वाटतं, मग त्याला कळतं अरे बापरे, ह्यातून जरा आतमध्ये हात जाऊन आपण काही घेऊ शकतो. तर मग तो दुसरा प्रयत्न करतो, अजून काही काही घेत असतो. असं करत करत तो वेगवेगळ्या दुकानांमध्ये जातो आणि तिथे गेल्यानंतर आता समजा असा फ्रीज आहे, फ्रीजला तो कागद लावतो आणि त्यात तो हात घालून जे काही गोष्टी त्याला हवी आहे किंवा जे काही खायचं पदार्थ आहेत ते ते घेत असतो. बेकरीमध्ये जाऊन देखील तो तसाच प्रकार करतो. असं त्याचं चालूच असतं. तर म्हणजे आपल्यालाही छान वाटतं, आपल्याला पहिल्यांदा असं वाटतं अरे वा वा किती छान ना, आपल्याकडे असं पाहिजे होतं काहीतरी की आपण हात टाकलं की त्यातून ते आपल्याला खायला मिळणार असं. तर फर्स्ट टाईम म्हणजे मी पण असं इमॅजिन केलेलं ज्यावेळी मी ती स्टोरी रीड केली होती त्यावेळी की अरे वा किती छान ना. <laughs> कारण प्रत्येक व्यक्ती ही माणूसच आहे.
<laughs> सॉरी, म्हणजे मी देखील एक माणूसच आहे असं मला म्हणायचं आहे. प्रत्येक व्यक्ती म्हणजे ऑब्विसली माणसालाच आपण व्यक्ती म्हणतो. तर बोलण्याच्या ओघामध्ये मी असं बोलून गेले. आणि तर पुढे त्याचा विषय असा होतो की तो असंच त्याला सवय लागते, ते चिटकवा, काढा, खा आणि हे. तर तो एकदा असंच जातो आणि तिथे ना एक मोठं म्हणजे शोरूम वगैरे असं टाईप दाखवले आहे, असतं एक हे आपण काय म्हणतो अशी बिल्डिंग आहे आणि तिथे खूप काही असं पदार्थ खाण्याचे किंवा काय, पण ते सगळं बंदिस्त असतं की ते आपण त्यामध्ये कॉईन टाकायचं आणि ते घ्यायचं असतं. तर हा काय करतो, चिटकव, घे, खा असं चालू असतं. त्यात त्याला दिसते एक मोठी तिजोरी, बलकी ती तुम्ही असं म्हणजे माहिती नाही ज्यांचं कोणाचा जास्त संपर्क असेल तसं सोन्याचे दुकानं असतात पहा, त्यांच्याकडे ती मोठी तिजोरी असते, म्हणजे आपले एक कपाटा एवढी ती तिजोरी असते आणि त्याला लॉक असतात पूर्ण. जर त्याला बऱ्यापैकी सगळे कोडवर्ड वगैरे टाकून त्या तिजोरी असतात, अशी मोठी तिजोरी असते. तर त्याला ती लालच तयार झालेली असते, मनामध्ये लोभ तयार झालेला असतो. मग पहा, मध्येच फोन यायला लागला आता. तर एक कॉल आलेला होता, त्यात थोडा वेळ गेला. तर त्याला ती तिजोरी दिसते. आता तो त्या तिजोरीला त्याला लालच तयार झालेला असतो की बाबा आता आपण एवढी मोठी तिजोरी आणि आता ह्यामध्ये काय असेल, काय सोनं नाणं पैसा एक्स वाय झेड सगळ्या गोष्टी त्याच्या डोक्यात त्या इमॅजिन करायला लागतो. मग त्याला न राहून तो काय करतो, त्या कागद त्या तिजोरीला लावतो आणि हात टाकतो त्या ब्लॅक कलरचं सर्कल म्हणून. तर त्याला ते पैशाच्या गड्ड्या हाताला लागतात अशा मस्त बंडल वगैरे. तो काढत जातो, घालतो हात काढतो, घालतो हात काढतो. शेवट बरंचसं त्यात काही दागिन्यांचे बॉक्स वगैरे हे काही असतं. अजून काही काही वस्तू असतात त्या अनमोलच असतात बऱ्यापैकी. ते सगळं काढतो ते आणि असा ढीग लावतो एका बाजूला. आता एका बाजूला ढीग लावल्यानंतर विषय असा होतो की त्याला असं तो हात घालतो तर त्यात अजून काही लागत नाही म्हणून तो बऱ्यापैकी त्यात आतमध्येच डोकवायला निघून जातो. तो आतमध्ये डोकवायला जातो आणि तो जो कागद आहे का त्याचा हात तो निसटलेला असतो, कारण तो असा धरून तो एक हाताने करतो आणि हा आतमध्ये शिरतो. आतमध्ये शिरल्यानंतर तो कागद जातो पडून आणि हा तिजोरीमध्येच अडकून राहतो.
तर एकंदरीत असं आहे की त्याने जर थोडंसं तेवढंच काढलेलं होतं बाहेर, त्यातच समाधानी राहिलं असता. आणि पुढची जर कदाचित तसं तर हे चुकीचं आहे म्हटलं तर, पण तर जर तसे इमॅजिन म्हणजे ही काल्पनिकच कथा असेल कदाचित, सत्यात तर नाहीच आहे. पण जर त्याने थोडक्यातच समाधान मानलं असतं की बाबा ठीक आहे, हे मी घेतलं आहे, एक तेही चोरीच आहे म्हणा, पण तरीसुद्धा त्याने घेतलं. पण त्याला किती मोह की मग आतमध्ये अजूनही काय असेल का, माझ्या हाताला येत नाही, म्हणून तो स्वतः गेला आणि त्या तिजोरीत अडकून पडला. तर ही जी वृत्ती आहे, लालच बुरी बलाय म्हणतात ना तसं, बुरी चीज आहे, अजून काय काय. तर जास्त लालच करणं कधीच चांगलं नाही आणि ती व्यक्ती कधीच समाधानी राहत नाही. तर तुमचं समाधान हे तुमच्या मानण्यावर आहे, तुम्ही किती सुखी आहे आणि हे मानण्यावर आहे. ज्यावेळी आपण असा विचार करतो की नाही माझ्या आयुष्यात फार दुःख आहे हे ते, तर सुखी देखील कोणीच नाही आहे, बरोबर. आणि आपल्याकडे काही काही गोष्टी दिलेल्या आहेत परमेश्वराने, तर काहींकडे ते देखील नाही आहे. ज्यावेळी आपण एखाद्या सुंदर ठिकाणी पहा फिरायला वगैरे जातो आणि त्यावेळी आपण एखादा सुंदर निसर्ग पाहतो, तर कदाचित आपण स्वतःला श्रीमंत मानलं पाहिजे आणि आपण परमेश्वराचे आभारही व्यक्त केले पाहिजेत. आणि मी स्वतः करते की एक एकी आरोग्य चांगलं राहणं हे परमेश्वराची म्हणजे खूप मोठी देणगी आहे. कारण हे शरीर त्याने एवढं अनमोल बनवलं, ह्याचं मोल नाही आहे. आणि ज्या सुंदर डोळ्यांनी आपण निसर्ग पाहतोय ते डोळे आपल्याकडे आहेत, जे आपण हिंडतो फिरतो ते हातपाय चांगले आहेत, तर आपण खूप सुंदर आणि आपण जगातली मोठी म्हणजे नाही का मोठी श्रीमंत व्यक्ती. कारण असेही लोक आहेत ज्यांना डोळे नाही आहे, काहींकडे हात नाही आहे, काहींकडे पाय नाही आहे, असे पण व्यक्ती आहेत. तर तेव्हा आपण आपल्याला स्वतःला खूप श्रीमंत मानलं पाहिजे. आणि मी त्या त्यावेळी देवाचे आभार मानत असते की परमेश्वरा तू एवढे छान डोळे दिले, निरोगी ठेवलेस, त्यामुळं तर मी हे जग पाहते, हे सुंदर निसर्ग पाहते. तर खरंच तर आपल्या मानण्यावर आहे आणि कधीही आपल्यापेक्षा जे काही कमी आहेत लोकांमध्ये ते पाहिजे. आणि भरपूर लोक सुंदरतेचा विचार करतात, बाबा दिसणं गोरं राहा, म्हणजे प्रत्येकाची संकल्पना वेगळ्या आहेत सौंदर्याविषयी. तर हे पहा, कोणाचंही सौंदर्य स्त्री पुरुष कोणाचंही टिकत नाही, ते नश्वर आहे. नश्वर गोष्टींचं जर आपण अभिमान केला ना तर ते एक नाही केवळ जाणारच असं.
असे कितीतरी सुपरस्टार आहेत जे त्यांच्या तरुणपणात कितीही होते, आज त्यां त्यांचे असं म्हणजे चेहरा पाहावासा वाटत नाही, टिकत नाही. जी गोष्ट टिकत नाही त्याचा मोह नसावा. मग माणूस सावळा असावा तरी चालतं, फक्त त्याचं मन सुंदर असावं, त्याची विचारसरणी चांगली असावी. आणि असा म्हणजे प्रत्येकाला आता सुंदर दिसावं अशी एक हे असते. पण ठीक आहे, जे परमेश्वराने आपल्याला जे दिले तर ठीक आहे, आपण असंच आहोत. त्यामुळं अट्टहास नसावा कोणत्या गोष्टीचा. एवढंच आजचं काय ते सांगायचं होतं. आणि खूप दिवसापासून ही गोष्ट मला शेअर करायचीच होती, पण असं काय स्पेशल असा वेळ नव्हता, पण आज जरा होता वेळ दुपारी जरा, चला म्हटलं थोडंसं बोलावं. तर चला आता व्हिडिओ फार मोठा होतो आहे, तर मी करते ह्या स्टोरीचा एंड. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.